गौराई या सणाला लाडकी बहीण योजनेचा देखावा. पंढरपूर तालुक्यातील देगाव या गावातील घाडगे वस्ती या ठिकाणी लखन घाडगे व अविनाश घाडगे यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे गौराईचे स्वागत केले जाते. गौराईच्या सणानिमित्त घाडगे कुटुंब हे प्रत्येक वर्षी नाविन्यपूर्ण देखावा ते आपल्या गौराईच्या सणानिमित्त करतात. प्रत्येक वर्षी समाज प्रबोधनात्मक तसेच समाज जागृतीचे देखावे ते तयार करत असतात. त्यामुळे संपूर्ण देगाव या गावातील घाडगे वस्ती या ठिकाणी देगाव ग्रामस्थ हे घाडगे कुटुंबियाच्या घरी गौराईचा देखावा पाहण्यासाठी आवर्जून जातात. कोरोना कालावधीमध्ये गौराईच्या समोर कोरोना रोगापासून कसा बचाव करावा याचा देखावा त्यांनी तयार केला होता. या देखाव्याला भरपूर प्रसिद्धी देखील मिळाली. यंदाच्या वर्षी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी सुरू केली असून या लाडक्या बहिणीची माहिती, त्याचप्रमाणे बँक खाते कसे उघडावे व लाडके बहीण योजनेचा फॉर्म कसा भरावा अशा पद्धतीचा देखावा घाडगे यांनी व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी केल्यामुळे सर्वत्र एकच चर्चा सध्या सुरू आहे.
मी दीपाली लखन घाडगे.
मी रुपाली अविनाश घाडगे, राहणार देगाव, घाडगे वस्ती या ठिकाणी राहत आहे. आणि आम्ही दरवर्षी गौराई हा सण साजरा करतो आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारे गौराई आम्ही बनवतो. आता सध्या परिस्थिती काय आहे की अं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अशी अं, सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे आमच्या डोक्यात आले की आपण पण ह्यावेळेस गौराई लाडकी बहीण योजना अशाच बसवूया.
आम्ही लाडकी बहीण योजना एकीकडे फॉर्म भरून मिळेल असं केलेलं आहे आणि दुसरीकडे बँक खाते उघडून मिळतील असं केले आहे. आणि ह्या दोघी जण आहेत ना समोरासमोर त्यांच्या, की ते एक जण आली की फॉर्म भरून जातील ह्यासाठी ती फॉर्म घेण्यासाठी आली आहे. आणि आणि अलीकडची आहे ना ह्याच्या समोरची, तर बँक खाते उघडून मिळतील हे खाते उघडण्यासाठी इथं आलेले आहे.
आणि आम्हाला हे करताना खूप भारी वाटलं. असं वाटलं नाही की असं एवढं छान येईल. आम्ही तरी पण प्रयत्न केला आणि प्रयत्न हा आमचा सक्सेस झाला. त्यामुळे
आम्ही जर त्या वर्षी नवीन नवीन अशा महालक्ष्मी उभा करतो आणि ते आम्हाला छान बनवता येतात.
आणि अं, अशी सगळ्यांना खूप छान आहेत, अशा आवडल्या पण सगळ्यांच्या घरातल्यांचं प्रोत्साहन होतं, त्यामुळे आम्ही सहज करू शकलो आणि आम्हाला साध्य पण झालं. आणि कोरोनाच्या काळात पण आम्ही असं कोरोना अं, जसं की असं मास्क लावलेलं, एकीला एकीला डॉक्टर बनवलेलं असं तयार केलं होतं.
नमस्कार. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवरील ट्वेंटी फोर मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.